ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू.
योग्य मित्र तुम्हाला योग्य उत्तर देईल. आपली जीवनशैली सुधारण्यासाठी त्यांच्याशी बातचीत करा व त्यांच्याकडून सकारात्मक उत्तर घ्या. आपल्या नकारात्मकतेला लपवू नका, त्याने ती बाधा बनू शकते. काही रहस्य उलगडतील व काही गैरसमज निर्माण झाल्याने तुम्ही तणावाखाली येण्याची शक्यता आहे.
मेष राशी रोमांस.
आपल्या जोडीदाराबरोबर अवांतर भाष्य टाळा, त्याने समस्या वाढू शकतात. या विषयावर विचार करा.
मेष राशी करिअर.
तुम्ही आर्थिक विवंचनेत असाल तर आजच्या दिवशी तुम्ही आर्थिक बढतीची मागणी करू शकता. अशा बाबतीत बॉसला विचारायला घाबरू नका, कारण तुमच्याविषयी आज त्यांचा दृष्टिकोन चांगला असेल. असे लाभ पुढे तुम्हाला अधिक फायद्याचे ठरतील.
मेष राशी फायनान्स.
आज तुम्ही अगोदर तुमची उद्दिष्टे काय आहेत ते निश्चित समजून घ्या आणि तुमच्या सल्लागारांनाही ते व्यवस्थित समजावून द्या. तुम्ही आणि तुमच्या सल्लागारांमध्ये संवादाचा अभाव असल्यास तुम्ही विचार करून असलेल्या गोष्टी तुमच्यासाठी योग्य नाहीत असा सल्ला सल्लागार देऊ शकतात.
मेष राशी हेल्थ.
पाठीच्या दुखण्याबाबत तुम्ही काळजी घेणे गरजेचे आहे. जर तुम्ही ताठ बसलात त्याने तुमचा आत्मविश्वास व काम करण्याची शक्ती वाढेल. त्याचप्रमाणे झोपेची काळजी घ्या, त्याने तुमची पचनसंस्था व मानसिक क्षमता मजबूत राहील.
वृषभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला साता समुद्रापलीकडून आनंदाची बातमी मिळू शकते. ही बातमी तुम्हाला तुमच्या परदेशात राहणाऱ्या मित्र किंवा नातेवाईक आपणास देईल. तुम्ही त्यांच्या फोन किंवा ईमेलची वाट पाहावी, कारण ती तुमच्या दृष्टीने महत्त्वाची असेल. याचा उपयोग तुमच्या नातलगांशी संबंध मजबूत करण्यासाठी करा. जर त्यापैकी तुम्हाला परदेशात येण्याचे आमंत्रण दिले तर जरूर त्याचा विचार करा.
वृषभ राशी रोमांस.
आज तुम्हाला कामानिमित्त नवीन व्यक्ती भेटेल. तो तुम्हाला बघतच राहील, परंतु तुम्ही तुमच्या कामापासून परावृत्त होण्याची काही गरज नाही, पण त्यामुळे तुम्हाला अडथळा जाणवेल. खूप काम असेल आणि जर ती व्यक्ती तुमच्यामध्ये रुची ठेवत असेल तर कोणाची मदत घेतली तरी चालेल.
वृषभ राशी करिअर.
जे चांगले काहीतरी ऐकण्याची वाट पाहत आहात त्यांना आजचा दिवस लाभदायक आहे. विद्यार्थ्यांनाही यश मिळेल.
वृषभ राशी फायनान्स.
आज खर्च तर जास्त आहेत, परंतु पैसे तेवढे नाहीत जेवढी तुम्हाला आशा वाटते. म्हणून आपल्या बजेटची लिखापड पुन्हा एकदा करा, कारण तुमच्या वर कमाईचा जो स्रोत आहे तोच बंद होण्याची शक्यता आहे. परंतु काळजी करू नका, दुसरे खर्च कमी करून त्याची भरपाई केली जाऊ शकते.
वृषभ राशी हेल्थ.
जर कानाला काही समस्या असतील तर त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण त्या वाढू शकतात. योग्य वेळेतच तज्ज्ञांचे मार्गदर्शन घ्या.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपण घरी भांडणे करू शकता, त्यामुळे रागावर नियंत्रण ठेवा. हे भांडणे घरातील साफसफाई किंवा जबाबदारीमुळे होण्याचा संभव आहे. भांडणांपासून वंचित राहून घरी शांतता ठेवा.
मिथुन राशी रोमांस.
आज तुम्हा प्रेमी युगलांसाठी चांगला दिवस आहे. तुमचा जोडीदार तुम्हाला आज एक भेटवस्तू देईल. तुम्हाला तो खूप आवडेल. तुमचे प्रेम आज एका अनोख्या उंचीवर असेल.
मिथुन राशी करिअर.
आपण जर परदेशात जाऊन काम करण्याचे बेत आखत असाल तर थांबा, कारण तुमचं भविष्य आहे त्याच ठिकाणी चांगलं आहे. परदेशात जाऊन असमाधानी होण्यापेक्षा देशात राहून कमी उत्पन्न मिळवण्यातही कधीकधी फायदा असतो.
मिथुन राशी फायनान्स.
तुम्ही मागील काही दिवसांमध्ये काहीतरी मोठी वस्तू खरेदी करण्याचा विचार करत आहात. एखाद्या वेळेस कोणती तरी नवीन कार किंवा मोटारसायकल आज खरेदी करण्याचा चांगला दिवस आहे. आर्थिक प्रश्नांमध्ये आजचा दिवस तुमच्यासाठी अनुकूल आहे, तर आज आपल्याला कार किंवा मोटारसायकलची नवीन मॉडेलची निवड करूनच टाका.
मिथुन राशी हेल्थ.
आज जरी तुम्ही कामात असलात तरीही तुमची तब्येत उत्तम राहील, पण त्याची हमी नाही. स्नायूंना जरा चोळून आराम द्या. मेंदूला जरा आराम देण्यासाठी व्यायाम जसे वाचन, कोडे सोडवणे किंवा समस्या सोडवा. त्याने तुम्हाला जरा आराम मिळून तुमची तब्येत उत्तम राहील.
कर्क राशी ओव्हरव्ह्यू.
आपले मित्र तुम्हाला भरपूर आनंद देतील. आज तुमच्या घरगुती जीवनात जरा उलटापालट होऊ शकते, पण तुम्ही चिंताग्रस्त होऊ नका, कारण जे चांगल्यासाठीच होते. आज तुमच्या घरी आलेल्या पाहुण्यांमुळे तुम्हाला त्रास तर होईल व आनंदसुद्धा होईल. त्यांच्यापासून तुम्हाला आनंद मिळवण्यासाठी तुम्हाला तुमची रात्रीची झोप घालवावी लागेल, पण तयार राहा व एक दुसऱ्यांबरोबर आनंद घ्या.
कर्क राशी रोमांस.
तुम्ही तुमच्या जोडीदाराला खुश पाहण्याची इच्छा करत आहात, त्याने तुम्हाला दीर्घकाळ फायदा होईल.
कर्क राशी करिअर.
पुढे भांडणाचे कारण होईल अशा कोणत्याही विषयावर कोणाशी फालतू बडबड करू नका. बाजारातील अशा व्यवस्थेमुळेच छोट्या व्यावसायिकांना यश मिळत नाही. त्यामुळे तुम्ही तुमची गुंतवणूक दीर्घकाली न करणे फायद्याचे ठरेल.
कर्क राशी फायनान्स.
आज तुमच्या प्रॉपर्टीच्या सुधारण्यासाठी तुम्हाला खूप खर्च करावा लागेल. यामुळे तुमचे बजेट बिघडू शकते, परंतु आपल्या किमती घरासाठी आणि जमिनीसाठी हे तर करावेच लागेल. यासाठी मागे पुढे पाहू नका. जसे पैसे खर्च होत आहेत तसे थोड्या दिवसांनी मिळतील सुद्धा.
कर्क राशी हेल्थ.
आज तुमच्या जवळच्या व्यक्तीची प्रकृती खराब होईल, पण काळजी करण्याचे कारण नाही. त्यांना थोडा आराम करायला सांगा.
सिंह राशी ओव्हरव्ह्यू.
आज आपण आपल्या नवीन व्यक्तिमत्वामुळे नवीन मित्र बनवाल. ह्या दिशेला प्रथम पाऊल टाकत बातचीत चालू करा. ज्या प्रकारचे संयोग बनत आहेत त्यामुळे तुमची ही मैत्री जीवनभर चालू राहील. तेव्हा तुम्ही लोकांशी बिनधास्त भेटा.
सिंह राशी, रोमांस.
साथीदाराच्या प्रेमामुळे आजचा दिवस आपल्याला उज्ज्वल वाटेल. छोट्या छोट्या गोष्टींमुळे होणारा आनंद सदैव तुमच्या स्मरणात राहील. त्यामुळे तुमचा प्रणयही टिकून राहील. हा आनंद तुमचे परस्पर संबंध दृढ करेल आणि भविष्य उज्ज्वल बनवेल.
सिंह राशी, करिअर.
आजचा दिवस खूप व्यस्त असेल. आज तुम्हाला अनेक बदलांना सामोरे जावे लागेल, पण तुमची कामाची गती उच्च स्तरावर असल्याने तुम्ही सफल व्हाल.
सिंह राशी, फायनान्स.
आंतरराष्ट्रीय व्यापार आणि व्यवसाय क्षेत्रातील व्यक्तींना आंतरराष्ट्रीय बाजारातून किफायतशीर फायदा घेऊन व्यवसाय विस्तार करा.
सिंह राशी, हेल्थ.
तुमच्या आरोग्याच्या सकारात्मक बदलामुळे तुम्हाला प्रसन्न वाटेल आणि खूप वेळेपर्यंत काम करू शकाल. आजारपणामुळे कामात मागे पडला असला तरी आज ही कसर भरून निघेल. तणाव नसल्याने मित्रांबरोबरही मजेत वेळ घालवाल.
कन्या राशी, ओव्हरव्ह्यू.
आज तुमच्या घरी सुखशांतीचे वातावरण निर्माण होईल. आपल्या परिवाराबरोबर भरपूर वेळ घालवून आनंद लुटा. आज तुम्ही एक दुसऱ्याबरोबर खूप गप्पा गोष्टी घालवून आनंद घ्या. त्यामुळे आपोआपच तुम्हाला नवचैतन्य जाणवेल.
कन्या राशी, रोमांस.
तुमचे आकर्षित व्यक्तिमत्व तुम्हाला तुमच्या उद्दिष्टांपर्यंत पोहोचवेल आणि तुम्ही पुढे जाऊन या नवीन नात्याचा स्वीकार कराल आणि खूप आनंद मिळवाल. नवीन जोडीदाराबरोबर जास्तीत जास्त वेळ घालवा आणि या अविस्मरणीय क्षणांचा आनंद घ्या.
कन्या राशी, करिअर.
तुमच्यासाठीच एखादी संधी वा नोकरी तयार झालेली असेल, त्याची बातमी मित्रांकडून तुम्हाला कळेल. या संधीचा पुरेपूर फायदा उचला, कारण मित्राच्या मनात तुमच्याविषयी सकारात्मक भाव आहेत.
कन्या राशी, फायनान्स.
आज तुम्हाला वारसा हक्काने काही संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. बऱ्याच दिवसांपासूनच्या ऋणातूनही तुम्ही आज मुक्त व्हाल.
कन्या राशी, हेल्थ.
आज खाण्यापिण्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. थोडे स्नॅक्स ठीक आहे, पण कामाला जाताना टाळा व तंदुरुस्तीच्या मंत्राकडे लक्ष द्या.
तूळ राशी, ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही रोजच्या दिनचर्येत काहीतरी नाविन्य आणण्याचा प्रयत्न कराल, कारण तुम्हाला तुमच्या रुची व आवडीनिवडीकडे लक्ष देता आले नाही. आज तुमच्या निराशावादी जीवनातून बाहेर पडून तुमच्याकडून जे कोणीही अपेक्षा केली नाही असे कृत्य करा. गप्पागोष्टीने तुमचे मित्र व परिवार यांचे जीवन आनंदाने भरून जाईल.
तूळ राशी, रोमांस.
तुम्ही अविवाहित असाल तर आज तुम्हाला डेटसाठी भरपूर मागण्या येतील. योग्य निवड करा आणि वेळापत्रक करा, म्हणजे वेळेचे नियोजन व्यवस्थित होईल. अशा परिस्थितीत सुद्धा तुम्ही आकर्षित झालेले अथवा एखादी व्यक्ती भेटू शकते, पण तुम्हाला सुरुवात कशी करावी ते सुचणार नाही. परिस्थितीचा आनंद लुटा, पण कोणालाही फारसे गांभीर्याने घेऊ नका. आजचा दिवस फक्त मजा करण्यासाठीच आहे.
तूळ राशी, करिअर.
आज तुम्ही राजकारणात अधिक रस घ्याल. तुम्हाला सर्वांशी परिस्थितीनुसार व्यवहार ठेवावे लागतील.
तूळ राशी फायनान्स.
आज तुम्ही कामाची एक विशिष्ट रूपरेषा करून त्याची अंमलबजावणी करणे गरजेचे आहे. त्यामुळे तुमच्या उत्पन्नात वाढ होईल. दीर्घकालीन योजना बनवल्यास फायदाच होईल. याची सुरुवात करण्यासाठी आजचा दिवस उत्तम आहे.
तूळ राशी हेल्थ.
रक्तदाबाच्या समस्या वाढतील. व्यायाम चालू ठेवा. जर समस्या गंभीर झाल्या तर वैद्यकीय सल्ला घेणे गरजेचे आहे.
वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्ही घरामध्ये स्नेह वाटाल. आजचा दिवस परिवाराबरोबर घालवण्याचा आहे. आज तुमच्या मैत्रीत सुद्धा मजबूती येईल. आज तुम्ही तुमच्या ऊर्जा व वेळेचा वापर करून नात्यांना मजबूत करण्यास कराल.
वृश्चिक राशी रोमांस.
बाहेर जाण्याची तुमची योजना आज पक्की होईल. जोडीदाराबरोबर बाहेर जाणार असाल तर अशा ठिकाणी जिथे आरामात बसून गप्पा मारू शकाल यासाठी कॉफी हाऊसमध्ये जा किंवा बाहेर फिरायला जा.
वृश्चिक राशी करिअर.
नव्या व्यापारी संधीनिमित्त तुमची कंपनी तुम्हाला परदेशात पाठवेल. या संधीचा लाभ उठवा, कारण आपली परदेशवारी यावेळी सफल होणार आहे. विद्यार्थ्यांच्या शिक्षणविषयक समस्या सुटतील व घरापासून दूर जावे लागेल.
वृश्चिक राशी फायनान्स.
इथून तिथून घेतलेल्या सर्व कर्जाची एकूण रक्कम मिळवा व त्यामध्ये क्रेडिट कार्डमध्ये देणे रक्कम मिळवा. क्रेडिट कार्डवरून खरेदी करताना त्याचे नियम व अटी प्रत्येक वेळी लक्षात ठेवा. सगळ्या देणेकरांना लक्षात ठेवून त्याची परतफेड करण्याची योजना तयार करा. जर याकडे लक्ष दिले नाही तर तुम्हीच अडचणीत याल.
वृश्चिक राशी हेल्थ.
डोळ्यांमध्ये काही त्रास जाणवत असेल तर तुम्ही आज डोळ्यांच्या डॉक्टरांकडे जाऊन आपले डोळे तपासून घ्या. डोळ्यांच्या दृष्टीत काही फरक पडल्याचे जरी जाणवत नसले तरी आजच्या दिवशी डोळे तपासणे चांगले आहे. लवकर रोगाचे निदान झाल्यास त्यावर वेळीच उपचार करता येतील.
धनुराशी ओव्हरव्ह्यू.
आज आपल्या आसपासच्या लोकांबरोबर तुमचा मतभेद होण्याचा संभव असल्याने आपले विचार स्पष्टपणे मांडा. विचार करून बोला, कारण त्यामुळे गैरसमज होण्याचा संभव आहे व त्यामुळे त्रास होऊ शकतो. गैरसमज दूर करा व नातेसंबंध मजबूत करा. आज तुम्ही विचार करून बोला. बोलून विचारात पडू नका, कारण नंतर तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो.
धनुराशी रोमांस.
तुमच्या प्रणय जीवनात आज आनंदाचे क्षण येतील. तुम्ही त्याला अशा परिस्थितीत भेटाल ज्याचा तुम्ही विचार देखील केला नसेल. तो भेटणारा जोडीदार तुमच्या मित्राचा मित्रसुद्धा असू शकतो किंवा जुना एखादा ओळखीचा व्यक्ती असेल.
धनुराशी करिअर.
आज व्यावसायिक जीवनातील काही महत्त्वाच्या पातळीवर तुम्ही चढाल. हे सर्व अनपेक्षित असे असेल. तुमच्या सर्व प्रयत्नांचे तुम्हाला फळ मिळतील.
धनुराशी फायनान्स.
बदलत्या वेळेनुसार स्वतःलाही बदला. कोणतेही आर्थिक आव्हान तुम्ही पेलू शकता. चांगले उत्पन्न मिळवायचे असेल तर तुम्हालाच एखादी योजना बनवून त्यावर मेहनत घ्यावी लागेल.
अंमलबजावणी करताना इतरांची मदत घेऊ शकता.
धनुराशी हेल्थ.
योगा व ध्यान आपल्या दिनचर्येत समाविष्ट केल्याने तुमच्या चेहऱ्यावर स्मितहास्य परत येईल. याने तारुण्य परत येईलच, याबरोबरच तुमचा आत्मविश्वासही वाढेल. लक्ष्याबाबतची स्पष्टता व स्वाभिमान वाढेल. याने सर्वापलीकडे निराशा व राग कमी होऊन त्याची जागा सकारात्मक ऊर्जा घेईल. त्यामुळे याची आजपासूनच सुरुवात करा.
मकर राशी ओव्हरव्ह्यू.
आज विशेषतः विदेश यात्रेचे दाट संकेत आहेत. ही यात्रा संभवतः कामाच्या संबंधित असू शकते. यात्रेत लागणाऱ्या सर्व कागदपत्रांची तुम्हाला योग्य माहिती दिली आहे, कारण त्याने तुम्हाला त्रास होणार नाही.
मकर राशी रोमांस.
आज भावनांमध्ये वाहवत जाण्याचा दिवस आहे. मनातील गोष्टी विनासंकोच आपल्या जोडीदाराला सांगून टाका. एकमेकांमध्ये सर्व जगाला विसरून जा आणि तुमचे संबंध अधिक मजबूत करा.
मकर राशी करिअर.
तुम्ही तुमचा अधिक विकास करू इच्छित असाल किंवा अधिक लाभाची अपेक्षा करत असाल तर जाहिरातींवर लक्ष ठेवा. त्यामुळे तुम्हाला पुढे जाण्याची संधी मिळेल व भविष्याच्या दृष्टीने चांगल्या दिशा मिळतील. तुमच्या योजना ग्राहकांपर्यंत पोहोचवल्यास त्याचा तात्काळ लाभ मिळेल.
मकर राशी फायनान्स.
व्यवसाय वृद्धीसाठी नवीन पर्यायांचा व स्वतःच्या योग्यतेचा चांगला वापर करू शकता. घराच्या बाहेर राहूनही सांभाळू शकाल असा व्यवसाय सुरू करू शकता. परंतु सुरुवात करण्याआधी सर्व पर्यायाचा गांभीर्याने विचार करा, कारण एकदा सुरू झाल्यावर यात यश मिळणारच आहे.
मकर राशी हेल्थ.
चांगले खेळ खेळण्याकडे लक्ष केंद्रित करा. व्यायाम व मनोरंजन होईल. खेळामधून तुमच्या आजूबाजूच्या लोकांशी संवाद साधेल. एकट्याचा खेळ असला तरी आपल्या स्वभावाशी मिळते जुळते लोक शोधा.
कुंभ राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला चुकीचे समजले जात आहे असे वाटेल. लक्षात ठेवा, आपण सतत दुसऱ्याला खुश ठेवू शकत नाही. जर लोक तुम्ही बऱ्याच वेळा समजावून सुद्धा जर समजत नसतील तर तुम्ही त्यांना समजावण्याचा विचार करू नका. कधीकधी स्वतःला शांत ठेवण्याची आवश्यकता आहे.
कुंभ राशी रोमांस.
अभ्यासात प्रेमसंदेहामुळे व्यत्यय येऊ देऊ नका. आत्ता अभ्यास महत्त्वाचा आहे. परीक्षेनंतर त्याकडे लक्ष द्या.
कुंभ राशी करिअर.
व्यवसायातील सीमारेषा ओळखा. योजना अयशस्वी झाल्या तरी परिणामांची चिंता करू नका. या अस्थायी अडचणी असून वेळपरत्वे दूर होतील. फक्त समर्पण वृत्ती जागृत ठेवा. स्वप्ने वेळेवर पूर्ण होतील.
कुंभ राशी फायनान्स.
इथून तिथून घेतलेल्या सर्व कर्जाची एकूण रक्कम मिळवा. क्रेडिट कार्डमध्ये देणे रक्कम मिळवा.
क्रेडिट कार्डवरून खरेदी करताना त्याचे नियम व अटी प्रत्येक वेळी लक्षात ठेवा. सगळ्या देणेकरांना लक्षात ठेवून त्याची परतफेड करण्याची योजना तयार करा. जर याकडे लक्ष दिले नाही तर तुम्ही अडचणीत याल.
कुंभ राशी, हेल्थ.
मधुमेह किंवा रक्तदाबाच्या रोग्यांनी जरा जास्त काळजी घेण्याची गरज आहे. याशिवाय तुम्हाला सांगितलेली सर्व खाण्यापिण्याची काळजी घेतली पाहिजे. तुम्ही तब्येतीची काळजी घेणे आवश्यक आहे. तसेच तुम्ही व्यायाम केल्याने तुम्हाला फायदा होईल.
मीन राशी, ओव्हरव्ह्यू.
आज आपण तीर्थयात्रेवर जाण्याचा विचार कराल. तुम्ही अध्यात्माकडे झुकाल व आपल्या जीवनात धर्माचे महत्त्व समजण्याचा प्रयत्न कराल. या मार्गावर चालण्याने तुम्हाला आनंद मिळेल.
मीन राशी, रोमांस.
तुम्ही तुमच्या नवीन व चांगल्या विचारांमुळे तुमच्या साथीदाराचे लक्ष तुमच्याकडे खेचून घ्याल. तुमच्यातील या बदलांमुळे तुमच्या साथीदाराला तुमच्यासोबत राहण्यात आनंद मिळेल. तुमचे सकारात्मक विचार भविष्यात तुमच्या नात्याला अधिक मजबूत करतील.
मीन राशी, करिअर.
व्यवसाय आणि वैयक्तिक आवडी यात समतोल ठेवण्यात आज तुम्ही द्विधा मनस्थितीत असाल. बाग किंवा उद्यानांचे क्षेत्र निवडणाऱ्यांना आजचा दिवस लाभदायी ठरेल.
मीन राशी, फायनान्स.
तुम्ही परिवाराच्या आर्थिक स्थितीबद्दल थोडे काळजीत पडाल. जास्त वायफळ खर्च करणे तुमच्या टेन्शनचे कारण होऊ शकते. एक मोकळा वेळ काढून आपल्या खर्चाचा हिशोब लावा. वायफळ खर्च करण्याचे बंद करा, नाहीतर ह्या सगळ्यांसाठी आर्थिक मदतनीसांकडून मदत घ्या.
मीन राशी, हेल्थ.
पोटाच्या व पचनाच्या समस्या तुम्हाला त्रास देत असल्याने तुम्ही तुमच्या खाण्याच्या सवयी सुधारल्याने तुम्हाला फिट राहण्यास मदत होऊन त्याचा तुम्हाला भरपूर फायदा होईल. या वेळेला तुम्ही तुमचे उत्तम आरोग्य व व्यायाम याकडे लक्ष द्या. वेळेचा सदुपयोग करा. आरोग्य व व्यायाम व जीवनाचा आनंद घेण्यासाठी या वेळेचा वापर करा.